नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सकाळचे वाजले 5 वाजून 5 मिनटं झालेत. आता टिफिन बनवायला चाललेले. लकी बघा, बाहेर पडतोय पाऊस. चला तर मग टिफिन बनवून घेऊ. आणि ठेवून घेतलं आंघोळीला. त्यात घेवड्याची शेंग बनवायची. पाऊस बघा भरपूर, बघा पाऊस. झाला बनवून तर देते. 5:30 वाजले. लोणचं पण दिलं थोडंसं. बघा इथं आपली लकी तिची तयारी आहे झोपायची चालू. झोप झोपा पुढे, झोपा झोपा झोप पिलू झोप. वाजलेत. आता किचन बिचन आवरून घ्यायचं, भांडी वगैरे घासून लादी वगैरे पुसून घ्यायचे. चला तर मग आवरते आता. चला मैत्रिणींनो, आता काम वगैरे आवरलेलं आहे. आता जरा येते बहिणीकडे जाऊन. इथे मशीन लावून ठेवलेले. एक 5, 10, 15 मिनटं बसून येते तिच्याकडे. लकी आपल्या इथे हाय, खाली खेळतोय पाठीमागे, दाखवते. गेला. व्हाईट कलरची द्या.
व्हाईटच
गुलाबाची फुलं मस्त. हा
पूर्ण व्हाईटच.
हा, व्हाईट आणि थोड्या दुर्वा त्यालाच द्यायचे आहेत ना लकीला. आबाळ आले मस्त.
2 दिवस आभाळ यार, दप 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 पाणी आला धारा.
हा, भरपूर पाऊस आहे. सनी सनी की राहायचे का हसताय? काय झालं?
शाळेचा रिझल्ट.
रिझल्ट?
गणिता पोराचे गणितात कमी मार्क पडले.
मग
ती टीचर बोलत होती वाटतं तुम्ही घरी शिकवत नाही. मग आता घरी ट्युशन लावलं 1,500-2 हजाराचं, तू शाळेत काय 1 लाख रुपये फी घेते, कशाची घेते?
घरी शिकवत नाही तू शाळेत कशाला ट्युशन लावून काय फायदा नाही. टीचर लोकांनी लक्ष मग शाळेत कशाला पाठवतो आपण?
हो, 1 लाखाच्या कमी नाही आहे की नाही? हे करायचंय.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आता सर्व काम वगैरे झालेलं आहे आपलं रोजच्याप्रमाणे. मशीन वगैरे पण झालेली, मशीन लावून गेलेली मी. आणि लकीला पण खाऊ टाकलंय. लकीसाठी फुलं वगैरे आणली, तुम्ही बघितलं तर चणे आणलेत. इथं काम वगैरे झालेलं आहे. लकी जाऊन बसले, इथे बसलेले आहे लकी.
ते बघ तिथे लकी लय लांब बसले लकी. आता काम बिम सगळं आवरलेलं आहे, नाश्ता वगैरे करून गेलेली. आता जरा करायचा आराम. तर सर्व ओके. चला तर मग बाय, भेटू मैत्रिणींनो उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर. तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.